Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
हा, सध्याच्या उमेदवाराबद्दल मला काही म्हणायचं नाही. त्याच्या प्रत्यक्षात भाषण ऐकून त्यांनी काय काय विकासाची कामे करणार आहेत ते जाणून घेऊन आम्ही निर्णय घेणार आहे.
म्हणजे अद्याप अजून निर्णय झालेला नाही आपल्या आहेरवाडीचा.
माझं नाही, आहेरवाडीचं झालं असेल, वैयक्तिक झालं नाही.
अच्छा अच्छा, तुमचं वैयक्तिक झालेलं नाही. बरं, एकंदरीत जर आपण आता प- सध्याची सद्य परिस्थिती पाहतोय, अं, अं, कुठला उमेदवार तुम्हाला सरस वाटतो?
नाही, त्यांचं जाहीर भाषण ऐकल्याशिवाय मग निवडत नाही.
अच्छा, त्यांचं
हां
बनसोडे बनसोडेला दिला, पण परत महाराजला दिलो.
बनसोडे आणि शरद हां,
मग दहा वर्षात त्यांनी काही कामच केलं नाही इकडं.
अच्छा
त्यामुळे जरा आपल्याला आता बदल म्हणून आपल्याला प्रणिती शिंदे बरं वाटायला, कामाची आहे म्हणून.
अच्छा. प्रणिती शिंदेच का बरे वाटतं तुम्हाला? म्हणजे काय त्यांच्याकडून काय अपेक्षा आहे, त्यांनी काय केलेलं आहे असं काय?
मध्ये मध्ये त्यांनी काही कामं केलेले आहेत, आम्ही बघितलेलं आहे.
अच्छा
त्यामुळे जरा कामाची बाई आहे असं
अच्छा. तुमच्या गावच्या काय सार्वजनिक समस्या आहेत?
हेच आहे, बदल हवा.
नाही नाही, सार्वजनिक समस्या काय काय आहेत तुमच्या गावामध्ये?
पाण्याचा प्रश्न आहे,
आहे हो.
हां
रस्त्याचा प्रश्न आहे,
हां, हे प्रश्न सोडवा.
सोडवायला.
बोला सर.
दक्षिण सोलापूर तालुका दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो.
बरोबर.
ज्या वेळेला प्रतापसिंह मोहिते पाटील खासदारकीला उभारले होते त्यावेळेला तिथे येऊन त्यांनी जाहीर भाषण केले.
हं,
अकलूजसारखं दक्षिण सोलापूर तालुकाही नंद
करतो म्हटले होते,
करू.
हं,
वचन दिले होते.
त्यांनी निवडून आल्यानंतर आहेरवाडी गावाला पायसुद्धा ठेवला नाही.
पाच वर्ष तिकडेच गेले निवडून.
बरोबर. हं, हं.
यावरून आपण कोणावर विश्वास ठेवायचा, काय करायचं? यांनी काय विकासाची, प्रणिती शिंदे किंवा राम सातपुते यांनी विकासाची काय काम करणार आहेत ते ऐकून घेऊन आपण निर्णय घेणार आहे. वैयक्तिक मी
काका, आपण स- स्थानिक प्रश्न सोडून थोडंसं देश पातळीवर बोलूयात. नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी. तसं म्हणलं तर नरेंद्र मोदी चांगला आहे, पण अलीकडे जास्त बोगस करू लागले आणि जनतेचे दिशाभूल करू लागले असं ऐकण्यात आहे माझं.
दरवाढ.
अच्छा. हं.
मी काय जास्त पेपर वाचत नाही, टी व्ही बघत नाही, लोकांचं ऐकून मी बोलतो.
संपूर्ण देशामध्ये परिवर्तन व्हावं असं तुम्हाला वाटतं का?
परिवर्तन होण्यासाठी ज्या वेळेला शरद बनसोडे सुशीलकुमार शिंदेला पाडून खासदारला निवडून आले, ते मोदीचं लाटच होतं म्हणून त्यांनी निवडून आलेलं आहे.
जोरात चालू आहे सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये.
काय वाटतं तुम्हाला प्रणितीताई शिंदे? आता तुम्हाला माहितीच आहे की महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत प्रणितीताई शिंदे आणि महायुतीचे उमेदवार आहेत राम सातपुते. काय वाटतं तुम्हाला, कोणता उमेदवार सरस आहे किंवा कोणता उमेदवार निवडून यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सातपुते,
बोला.
राम सातपुते.
ಮುಂದಿನ ಮಾತಾಡಿ ಯಾಕೆ ಬರಬೇಕು?
सध्या कसं आहे, देशात भाजपची गरज आहे.
हम्म.
केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेब हे एक पंतप्रधान असून त्यांनी चांगलं काम करू लागले तर आणि खालती पण भाजप असायला पाहिजे.
अच्छा, आता आपले या ठिकाणी अ, अनुभवी दिसत आहेत. काका सर, तुमचं नाव काय?
माजी सरपंच होते आयरोडी.
माजी सरपंच आहेत या ठिकाणी. हे आमचं भाग्य आहे की आपल्या या ठिकाणी मा माजी सरपंच या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत.
पंडित श्रीमंत पाटील.
तर आपलं नाव काय आणि तुम्हाला काय वाटतं एकंदरीत या निवडणुकीबद्दल?
माझं नाव पंडित श्रीमंत पाटील, मी माजी सरपंच आहे. मोदी साहेबांनी चांगलं कामं करू लागलं आहे, ते मोदी साहेबाला साथ द्यावं,
अच्छा,
भरघोस मताने त्यांना निवडून यावं. आता पुढचे कामं काय त्याने करल ते करल, पण मोदी साहेब हवं.
बरं. मोदी साहेबच का? त्याचं कारण काय?
कारण म्हणजे त्यांचं काय आहे मागं पुढं काय त्यांचं ते करतं आमच्यासाठीच करतात ना त्यांनी.
हम्म.
काय दहा रुपये उरलं तर बी माझ्या खिशात घालत नाही त्यांनी,
हम्म.
ते लोकांच्या खिशातच घालतात.
काँग्रेस का नको, प्रणितीताई शिंदे का नको?
का आता बघितलं की किती दिवस बघितलं की आता शिंदे साहेब मुख्यमंत्री होऊन गेला, सोलापूरसाठी काय केला
एकोणीसशे पन्नास पासून
हम्म.
भारताचे गृहराज्यमंत्री होते,
त्यांनी?
भारताचे केंद्रीय गृहराज्यमंत्री
<clears throat> मुख्यमंत्री असून त्यांनी आपल्या सोलापूर जिल्ह्यात काही केलं नाही.
हम्म.
आता त्यांचा मुलगी तरी काय करणार आहे?
राम सातपुते भाजपाचे उमेदवार आहेरवाडीमध्ये आले होते का तुमच्या गाठी भेटी घेण्यासाठी?
अजून आले
आलं नाही,
आले नाही. बर.
येणार आहे का?
येणार आहे म्हणत ते कवा येते कोणा ठाऊक.
हम्म. अद्याप सर, तुम्हाला काय म्हणायचं?
काय कोणते आलं तर आपल्याला दोन्हीपैकी एक कोणतरी येणार आहे का? दुसरी गोष्ट, आपल्याला आता हे तीस वर्ष झालं काँग्रेस होतं, तीस पन्नास साठ वर्ष, पण सगळ्याला सांभाळून गेले. आता ह्यांनी कायदे वरचं त्यांनी स- काम करत यायला लागले वरचे देशाचे, पण शेतकऱ्याकडे थोडं ह्यांनी लक्ष द्यावं असं आपल्याला म्हणणं आहे. आला तर निवडून द्या, पण निवडून द्यावं, पण दिल्यानंतर सुद्धा शेतकरीकडे लक्ष देऊन वाट पाहावं आपल्याला म्हणणं आहे. इतकं आता दहा वर्ष त्याला निवडून दिलेलं आहे, पण शेतकरीकडे आपल्याकडे लक्ष दिलं नाही, एवढं आपलं मत आहे.
सगळ्यांना एकच प्रश्न आहे माझा, देश पातळीवरचा प्रश्न आहे, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
हा हा
नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी.
नाही, आता एक नरेंद्र मोदी वरच्या पातळीत केलेलं म्हणतो ना आम्ही, खालच्या पातळीत काय केलं नाही.
नाही, मी तुम्हाला प्रश्न विचारलाय, नरेंद्र देशासाठी नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
एक नाव सांगायचं का?
नरेंद्र मोदी.
देशासाठी नरेंद्र मोदी.
देशासाठी नरेंद्र मोदी. देशासाठी नरेंद्र मोदी की राहुल गांधी? सांगा.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. सरपंच साहेब?
मोदी.
मोदी साहेब. मोदी.
घ्या इकडं पण घ्या.
देशासाठी नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
राहुल गांधी.
सोलापूरसाठी प्रणिती शिंदे की अं, राम सातपुते?
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे. प्रणिती शिंदेच का?
अं, प्रणिती शिंदे आहे, त्यांचा त्यांच्या वडिलांची पण कारकीर्द बघितली. आपल्या लोकलमध्ये एक चांगलं रोजगारचं साधन पण दिलेलं आहे. एम पी सी आहे, जवळपास एक दहा गावांमध्ये रोजगार त्यांनी दिलेला आहे आणि चांगली कामं पण केलेली आहेत.
हम्म.
आणि आपण मोदी साहेबांना तर या दहा वर्षामध्ये चान्स दिलेला होता, त्यांनी काय केलं आपण बघितलं ऑलरेडी. त्यांनी ज्या मोठ्या बड्या उद्योगपत्यांना संध्या दिल्या, शेतकऱ्यांबद्दल काय एक चांगली एखादी काही योजना वगैरे नाही आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर राहुल गांधींना यावेळेस चान्स दिला तर काय चुकीचं होणार नाही, नक्कीच द्यायला पाहिजे.
बर बर. अं, राम सातपुतेंना का नको?
नाही, कसं आहे, आपल्या इथं लोकलमधले जे समस्या आहेत त्यासाठी एखादा लोकल नेता असला तर खूप चांगला आहे.
बर
एखादा बाहेरचा माणूस आला की त्या इथल्या परिस्थितीशी त्याला समजून घ्यायला वेळ लागेल. होऊ शकतं त्याला पाच वर्ष ते इथे काय परिस्थिती आहे, लोकांच्या काय अडचणी आहेत, शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत, या विभाग या भागामध्ये पाण्याची काय अडचण आहे, ते समजून घ्यायला त्यांचं कारकीर्द संपू शकतं.
बर.
इथं आपण बघायला गेलं तर शिंदे साहेब ऑलरेडी इथं खासदार पण होते, ऊर्जा मंत्री होते, केंद्रीय मंत्री पण होते. इथल्या या भागाशी त्यांची चांगलं एक नातं आहे आणि त्यांना इथले जाणीव आहे, ते काय एक सामान्य माणसाची काय गरज आहे त्याला माहीत आहे त्यांना.
आहेरवाडीतून एकूण किती टक्के मतदान होईल आणि त्यापैकी म्हणजे अ, प्रणितीताईंना मतदान किती होईल आणि राम सातपुते यांना किती मतदान होईल, असं तुम्हाला काय वाटतं? काय अंदाज आहे तुमचा?
माझ्या अंदाजे सत्तर टक्के मतांनी काँग्रेसला जा जाण्याची शक्यता आहे, कारण आपला शिवसेना पण आपल्या इथं बऱ्यापैकी आहे. जसे आपले अमर मालक आहेत, त्यांचे समर्थक आहेत. बाकी वंचित बहुजन आघाडी त्यांचं आता सध्या तर अजून हे झालेलं नाही आहे, युती झालेली नाही आहे.
हम्म.
आहे हां, बऱ्यापैकी हां, सत्तर टक्के हां प्रणितीताईंना भेट भेटेल बिलकुल.
बऱ्यापैकी म्हणजे सत्तर टक्के सत्तर टक्केपेक्षा जास्त मतदान अ, प्रणितीताई शिंदे यांना होईल असं असा तुमचा विश्वास आहे? तर लोकसभा निवडणूक आता सध्या चालू आहे.
बीजेपी.
बोला.
बीजेपीच येणार शंभर टक्के.
बीजेपी येणार.
त्यांनाच आपण
सातपुत्याने आपल्या माळशिरस तालुक्यामध्ये साडेतीन वर्ष साडेचार वर्षात
कट्टर बीजेपी.
हम्म.
अं, चांगलंच काम के केलं आहे. म्हणजे आरोग्य दूत म्हणून त्यांनी गरिबांच्या घरी जाऊन, प्रत्यक्ष गरिबाच्या घरी जाऊन त्यांनी त्या तिथील लोकांना कोविडमध्ये पण विचारपूस केली, काय लागत असेल त्यांनी सगळं अडचण पूर्ण केली त्यांनी.
हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे राम सातपुते यावं असं आमचं हे आहे. म्हणजे आम्ही पण इथं भाजपला लीड मतदान देणार आहे सगळं.
प्रणिती शिंदे का नको?
प्रणिती शिंदे म्हणजे काय, ते लेडीज पडतं ना. आता सध्या मोदी लाटेमध्ये मोदी आपला अ, देशामध्ये चांगलं काम करत आहेत आणि त्यांच्यामुळं आपल्या देशात म्हणजे इंटरनॅशनलमध्ये अ, सगळ्याकडे मोदीचं नाव आहे.
बर.
म्हणजे त्यांनी पुलवामा हत्या हे पुलवामाचं हे झालं, पा पाकिस्तान भारत युद्धामध्ये त्यांचं हे त्यांनी चांगलं मोठं काम केलेलं आहे. आणि परत भाजप ही असेल तर म्हणजे चांगलं हे होईल, हिंदू राष्ट्र म्हणून हे आहे.
सर, प्रणिती शिंदे की राम सातपुते?
प्रणिती शिंदे.
प्रणिती शिंदे.
राम सातपुते.
राम सातपुते. तुम्हाला काय वाटतं सर?
काय सांगायचं साहेब, आम्ही शेतकरी, सगळं जीएसटी वाढून ठेवलंय.
अच्छा.
गेल्या वेळी हे अशा बोलतात मित्र.
त्यांना बोलू त्यांना बोलू द्या. हा, बोला.
पण कसं आहे ना, गेल्या वेळी आम्ही बीजेपी केलो, काहीच फायदा नाही.
अच्छा.
त्यावेळी बघूया एकदा काय पलट करायचं.
एकटं येऊन काय करणार आहेत ते? सगळं वर करून सगळं आपलं खाली एकटे असून काय उपयोग आहे?
वर तर होऊ दे, खाली तर होऊ दे. काय फरक पडणार आहे?
खाली एकटे असून काय फरक पडणार?
एकटा असू दे, दोघं असू दे. एक पडणाराच आहे, एक येणार आहे. विषय त्याचा. करायचं आपण मतदान काँग्रेसला करायचं.
प्रणितीताई शिंदेने किती मतं किती मतं पडली?
गावामध्ये चॅलेंज आहे, काँग्रेसचे मतदान भरपूर पडली त्याला.
मला असं म्हणायचं की स्वतःच शेती अजून त्यांना सोडवता आलं नाही. मला काय म्हणायचं, भाजपचं काम करा, तुम्हाला कायदा कानून सगळं कळेल, असं आमची इच्छा आहे. पंचवीस वर्ष झाले यांनी.
ह्यांचं म्हणणं असं आहे ह्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही भाजपामध्ये या, तुम्हाला कळेल भाजपा काय.
काही नाही, प्रणिती शिंदेला
फडणवीस सत्यानाश केला भाजप.
भाजपानं
सत्यानाश केलं भाजपला.
ह्यांचं म्हणणं असं आहे की भाजपानं सत्यानाश केलं.
ईडी कोणाला लावलं? अजित पवार लावला.
शंभर टक्के.
बर.
आणि दुसरे ह्याला एकनाथ शिंदे ईडी लावला, त्यांना भाजप मध्ये गेलं.
चॅलेंज आहे. हे चॅलेंज कटणार का?
ईडी साफच झालं की
म्हणजे भाजपाच्या नेत्यावर त्यांनी ईडी लावली नाही.
लावलं नाही.
विरोधी पक्षाच्या नेत्यावर ईडी लावली.
त्यांच्या दुसरा पक्ष त्यांच्या पक्षात आलं तर ईडी लावत नाही. अशोक चव्हाण ईडी लावलाय, काँग्रेस बीजेपी मध्ये गेला, ईडी साफ झालं त्यांचं.
साहेब
बोला. हा, हा.
हे सगळं काय
काय वाटतं तुम्हाला? प्रणिती शिंदे की राम सातपुते?
सत्ता कुठला आला तरी व्यक्तिमत्व पाहिजे आपल्याला
आणि गोरगरिबाचं जनतेचं काम झालं पाहिजे आणि काँग्रेस आलं तरच सगळं काम होईल.
आपलं नाव नाव काय सर?
पाहुण्या माती देऊ नको आम्हाला. प्रदेश सचिव काँग्रेस कमिटीचे.
अच्छा.
हा, म्हटलं ना सगळं ह्या भारतात चाललेलं सगळं हे आहे आता.
अच्छा.
हा, म्हटलं ना बीजेपी काय करतो, काँग्रेस काय करतो. सत्तर वर्षापर्यंत ना काँग्रेस आजपर्यंत काम केला, दहा वर्षात बीजेपी संपवला. आणि ज्याचं ज्याचं जे बीजेपी असतो ना, ज्याच्याकडे आहे ना आपले काँग्रेसवाले असले, म्हटलं त्यांच्याकडे जर पैसा कोणी असला तर तरी पण ते ईडी लावून बीजेपी मध्ये घेतात. बीजेपी आपल्याला आज राहुल गांधी आलं पाहिजे भारतात पंतप्रधान, आपलं एवढंच मत आहे.
काय वाटतं तुम्हाला, कोण यायला पाहिजे?
राम
राम सातपुते. कारण काय?
ए तू गप रे बाबा, मध्ये मध्ये बोल नको.
कारण काय?
कारण एवढंच आहे, बीजेपी आहे म्हणून आम्ही या देशामध्ये शांतता म्हणून आहे साहेब.
बरं.
आम्हाला मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली राम सातपुते.
प्रणिती शिंदे का नको?
हा?
नको हो, काहीच केलं नाही आम्हाला.
आम्हाला काँग्रेस नकोच पाहिजे प्रणिती शिंदे आम्हाला नकोच पाहिजे. काँग्रेस काँग्रेस नको आहे आम्हाला.
काँग्रेस
त्याचं कारण काय?
आता आमचं मोदी साहेबांनी किती काय काय केलं ते सगळं ज- आता जगातलं सगळं माहिती आहे ना.
बरोबर. बरं, मोदी सरकारनं अं, आपल्या शेतकऱ्यांसाठी काय केलं किंवा देशासाठी केलेलं आहे, दोन ते तीन कामं मला सांगा.
शेतकऱ्यासाठी शेत सगळ्यांना वर्षाला बारा हजार रुपये देत आहेत. हं? आणि जनधन जनधन योजना चालू केलं आहे. अजून काय करायला पाहिजे हो साहेब?
गॅस कनेक्शन घराघरापर्यंत गॅस कनेक्शन
आणखी सांगा.
घरकुल दिलाय
गरीब कुटुंबांना उज्ज्वला गॅस मोदी साहेबांनी करून दिला. परत आता पहिल्यांदा काँग्रेस काळामध्ये अं, रोड वगैरे काहीच नव्हते.
उज्ज्वला
होते. आता आता कुठे मिळालं नितीन गडकरी साहेबांनी पूर्ण महाराष्ट्रात देशामध्ये रस्ते एक नंबर रस्ते, अटल सेतू याच एक आपण जिथं पुण्यात रेनगरच्या आपल्या दक्षिण अक्कलकोट तालुक्यात रेनगरच्या तीस हजार घरकुल बनवले.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. परंतु सगळ्यांना माहित आहे, लहान मुलाला जर तुम्ही विचारलं सोलापूरच्या की कम्युनिस्ट पक्षाचे जे नेते आहेत कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी एक चौदा वर्षाचा संघर्ष केलेला आहे त्याच्यासाठी. तर संघर्षानंतर त्यांना ते फळ मिळालेलं आहे. आणि रा- आता त्यांनी म्हणतात की आम्हाला मिळालं नाही घर, आम्ही घरे तीस हजार घरे खेचून आणली, असं आडम मास्तरांचं म्हणणं आहे. आणि तुम्ही म्हणता की नाही, ठीक आहे, परंतु ही योजना फक्त सोलापूर शहर आणि या जिल्ह्यामध्येच काय यशस्वी झाली, बाकीच्या शहरामध्ये काय यशस्वी झाली नाही? काय वाटतं याच्याबद्दल तुम्हाला, काय बोलायचं?
आपल्याकडे तर सक्सेस झालं सगळं.
बरोबर आहे, पण ते संघर्ष केल्यामुळे चौदा वर्षाचा संघर्ष तुमच्या पाठीशी आहे.
आडामास्तर केल्यामुळं, आडामास्तर पाठपुरा केल्यामुळे नरेंद्र मोदीच्या आशीर्वादामुळे झालेलं आहे.
हा,
मोदीमुळे झालं.
सध्या साहेब मोदी साहेब देशामध्ये मोदी साहेबांचं गरज आहे.
मोदी साहेबांची गरज आहे.
ते देव माणूस आहे साहेब.
बरोबर.
आता चालता फिरता परमेश्वर तो मोदीच आहे.
आपण गरीब माणसं, गरीब जनतातून आपण आलो, गरीब माणसं.
राम मोदी साहेबांमुळे रामराज्य आलं.
आम्हाला वर आता गावातले कोण चार चार लोक आहेत असं काँग्रेसचे, ते बालकिल्लाच आहे काँग्रेसचा आहेरवाडी म्हणून पहिल्यापासून ते आम्हाला वर जाऊन देत नव्हतं. आता पण मोदी साहेब आला, आपण एवढं वर पोचलो तर मोदी साहेब आपण पोचलो.
कॅमेरा पर्सन अबू हुरेरा शेखसह मी इलियास सिद्दीकी, Janshakti News, आहेरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर.